राष्ट्रीय मूलनिवासी बहूजन कर्मचारी संघ, भारत गॅस कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणार. गेल्या पाच वर्षांपासून वर्धमान भारत गॅस एजन्सी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या आणि समस्या सुटाव्या यासाठी व्यवस्थापनाबरोबर चर्चा बैठका केल्या. अडुसष्ट मागण्यांतील केवळ चार ते पाच मागण्याच मान्य करण्यात आल्या आहेत. कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात याव्यात यासाठी राष्ट्रीय मूलनिवासी बहूजन कर्मचारी संघाच्या सहकार्याने पेण येथील वर्धमान भारत गॅस एजन्सी कर्मचारी संघटनेकडून गेट मीटिंग घेण्यात आली. राष्ट्रीय मूलनिवासी बहूजन कर्मचारी संघाचे जिल्हाध्यक्ष धर्मपाल जाधव यांनी यावेळी उपस्थित असलेल्या भारत गॅस कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना संघटना नेहमी कर्मचाऱ्यांच्या पाठी असून लवकरात लवकर न्याय मिळवून देऊ असे आश्वासन दिले. भारत मुक्ती मोर्चाही कर्मचाऱ्यांच्या सोबत असल्याचे सांगण्यात आले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.